दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महावितरणकडून करण्यात येणारा विद्युत पुरवठा खंडित होणार असल्यानं सोलापूर शहरातील पाणी पुरवठा पुन्हा विस्कळीत झालाय. विजेअभावी शहरातील तीन आणि चार दिवसाआडचा पाणी पुरवठा दहा सप्टेंबर पासून एक रोटेशन, एक वेळ आणि एक दिवसानं पुढे जाणार असल्याची माहिती महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं देण्यात आली. सोलापूर शहरांतर्गत पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य पंप हाऊस, भवानीपेठ जलशुद्धीकरण केंद्र, गुरुनानक चौक मेडिकल पंपगृह, सिव्हिल चौक येथील हाय लेव्हल पंप हाऊस आणि झोन टाकी पंप हाऊस करिता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडून होणारा विद्युत पुरवठा बुधवारी दहा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत खंडित करण्यात आला. या कारणास्तव या पंपगृहातून अवलंबून असलेल्या परिसराचा आणि उजनी लाईनवरून अवलंबून असलेल्या परिसरांचा दहा सप्टेंबरचा पाणी पुरवठा करणं शक्य नसल्यानं सोलापूर शहरातील सुरू असलेला तीन आणि चार दिवसाआडचा पाणी पुरवठा दहा सप्टेंबर पासून एक रोटेशन, एक वेळ आणि एक दिवसानं आता पुढे गेलाय. तरी नागरिकांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करून महापालिकेस सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी पालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.